लोकसभेच्या पाचव्या टप्प्यासाठी मतदान. 8 राज्यातील 49 जागांसाठी 695 उमेदवार निवडणूक रिंगणात. राज्यात 13 मतदारसंघामध्ये मतदान. 264 उमेदवारांची प्रतिष्ठा पणाला. मुंबईमध्ये 6 जागांसाठी मतदान. 6 पैकी 3 मतदारसंघांमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना उबाठा थेट लढत. मतदानाआधी nashik चे महायुतीचे उमेदवार hemant godse कुटुंबाकडून औक्षण, देवदर्शन करून जाणार मतदानाला. पाचव्या टप्प्यासाठी आज मतदान. सगळ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा, सेलिब्रिटींचं जनतेला आवाहन. मुंबईमध्ये 37 मशिदींमधून मतदानासाठी फतवे. विशिष्ट पक्षाला मतदान न करण्याचे फतवे काढल्याचा शिवसेनेचा आरोप. मान्सून अंदमानमध्ये दाखल. 31 मे पर्यंत केरळात पोहोचण्याचा हवामान विभागाचा अंदाज. तर आज देशभरामध्ये.